मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. कोण आहेत आशिषराजे गायकवाड? मनोज जरांगे पाटील यांचा आशिषराजे गायकवाडवरती एवढा विश्वास का आहे, ह्याच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. मंडळी, आशिषराजे गायकवाड म्हणजे तेच वकील आहेत ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस आरक्षणासाठीची जी समिती नेमण्यात आली होती त्या समितीचे अध्यक्ष हे आशिषराजे गायकवाड होते. तेव्हापासून आजपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळावं याच्यासाठी कोर्टामध्ये आपली बाजू खंबीरपणे लढण्यासाठी उभे असलेले आशिषराजे गायकवाड हे एक मनोज जरांगे पाटील यांचे विश्वासू वकील आहेत. म्हणजे आपण कायम पाहिलेलं आहे की आंदोलनाची बाजू ही मनोज जरांगे पाटील सांभाळतात, मात्र एक कायद्याचीही बाजू असते आणि तो सांभाळणाराही कोणीतरी पाहिजे. आणि त्या एका विश्वासू व्यक्तींपैकी एक विश्वासू व्यक्ती म्हणजे मनोजदादांचे श्री ॲडव्होकेट आशिषराजे गायकवाड हे आहेत. आज तुम्ही त्यांना कदाचित पहिल्यांदा एवढ्या ट्रेंडिंगला पाहिलं असेल मंडळी. त्याचं कारण म्हणजे आज जेव्हा कोर्टाची सुनावणी झाली त्यावेळेस जे आहे ते असं म्हणलं जातं की आज आशिषराजे गायकवाड यांनी कोर्टामध्ये डायरेक्ट सिक्सर मारला आहे. कारण प्रत्येक वकील जे आहे ते आपापली दलाल देत होते आणि त्याच्यानंतर शेवटी आशिषराजे गायकवाड यांनी आपली जी बाजू मांडली, जी दलीला त्या बाजूमध्ये मांडल्यात ते पाहून जे ते सर्वजण अवाक झाले आणि आशिषराजे गायकवाड यांनी जे ते सिक्सर मारला असं जे म्हणण्यात येत आहे. आपण मगाशी पाहिलं की आशिषराजे गायकवाड यांची आज तकला मुलाखत चालू होती आणि त्याच्यामध्ये ते म्हणाले की आता मला मनोजदादांपर्यंत जायचं आहे, एवढ्या गर्दीतून वाट मिळेल की नाही सांगता येत नाही आणि तेवढ्या गर्दीतून जाऊन जे हायकोर्टाचे आदेश आहेत ते या सर्वांना जे आहे ते माईकच्याद्वारे सांगायचे आहेत. आता माझं जाणं होईल की नाही, त्यामुळे ते पत्रकार म्हणतो की आशिषराजे तुमच्यासाठी काहीच अशक्य नाही, तुम्ही कुठेही जाऊ शकता. याच्यावरूनच कळतं की मनोजदादांचा किंवा आंदोलकांचा आशिषराजे गायकवाड याच्यावरती किती विश्वास आहे. मंडळी, याला अनेक काळ जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांचा लढा सुरू आहे आणि त्या लढ्यामध्ये जे आहे ते मनोज जरांगे पाटील म्हणतात की माझे काही असे लोक आहेत जे कितीही पैसे दिले तरी फुटणार नाहीत आणि त्याच्यापैकीच एक वकील म्हणजे आशिषराजे गायकवाड हे आहेत. आज आपण पाहिलं तर सदावर्तेसारखी वकील जे आहे ते आझाद मैदान सोडा, आंदोलन तिथे करू नका, पाच हजारांपेक्षा लोक जास्त संख्या जी आहे ती तिथे थांबवू नका, जरांगे तुम चले जाओ मुंबई सोडा अशी जी भाषा करतात, याच मुंबईमध्ये टिकण्यासाठी कायदेशीर कारवाई जी लागते, जी कायदेशीर जी आहे ते रीतसर पद्धतीची जी आहे ती परवानगी लागते, या सगळ्या परवानग्याचा बेडा जो आहे तो आशिषराजे गायकवाड हे सांभाळत असतात. आशिषराजे गायकवाड यांची मनोज जरांगे पाटील यांच्याविषयीची फार निष्ठा आहे आणि विशेष म्हणजे आशिषराजे गायकवाड हे मराठा समाजाचेच वकील आहेत, त्याच्यामुळे फुटण्याचा संबंधच येत नाही. आशिषराजे गायकवाड जे आहे ते हायकोर्टामध्ये सध्या मराठा समाजाच्या रिझर्वेशनची बाजू जी आहे ती चांगल्या प्रकारे मांडून धरत आहेत आणि आज जेव्हा लोकांना हे बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं आणि आज ते कळतंय तेव्हा भरभरून लोक जे आहेत ते आशिषराजे गायकवाड यांना धन्यवादही देत आहेत आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा आशीर्वादही भरभरून देत आहेत. नमस्कार.